सात आठ आठ सात छे पाच चार तीन, रुक जाओ. पहिला आठ आठ सात छे पाच चार तीन, रुक जाओ. प्रकार तिसरा, डावा पाय पुढं, एक दोन तीन सात छे पाच चार.
नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी रायगड जिल्हा परिषद भिसेगाव या शाळेत आलेलो आहे. सकाळ सकाळ हे दृश्य मला दिसलं. तर सर त्यांचे गुरुजी आहेत, ते ह्या ठिकाणी मुलांची कवायती असेल, जी शारीरिक मेहनत असेल, त्यांना व्यायाम असेल, ते ह्या ठिकाणी करून घेत आहेत. आणि लहान मुलांच्या काही सगळ्याच व्यक्तींच्या दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर आपलं मेन जे आरोग्य आहे ते चांगलं राहिलं पाहिजे, आपलं शरीर चांगलं राहिलं पाहिजे, त्यानंतर आपण आहार चांगला घेतला पाहिजे. या शाळेच्या बद्दल सांगायचं झालं तर ह्या शाळेत मीही शिकलो आहे. चौथीपर्यंत ह्या शाळेत मी शिक्षण घेतलेलं आहे. आणि ही माझी शाळा भिसेगाव, रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा भिसेगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, ही आमची शाळा. बघ, ह्या ठिकाणी आमच्या बुद्धीला या गुरुजींनी आकार दिला. यांसारखे गुरुजी आम्हाला होते. जिल्हा परिषद शाळा या टिकल्या पाहिजेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये जी मुलं आहेत त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं आरोग्य असेल, हे चांगलं झालं पाहिजे, जेणेकरून या ज्या शाळा आहेत या टिकतील, या वाचतील. ह्या शाळेतील जे शिक्षक असतील त्यांचा जो शासकीय काही कामं असतात त्यांचा जो भार असेल तो थोडा कमी करावा, जेणेकरून हे शिक्षक असतील ह्या विद्यार्थ्यांकडे विद्यार्थ्यांकडे जातीने लक्ष देतील. त्याच्यामुळे ह्या शिक्षकांचाही आपण विचार केला पाहिजे. चांगल्या पद्धतीने, खरंच चांगल्या पद्धतीने हे शिक्षण शिक्षक असतात ते शिकवत असतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही घडलेलो आहोत, आमच्यासारखी अशी इतर मंडळी आहेत, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले आहेत, मराठी माध्यममध्ये शिकलेले आहेत. ठिकाणी सर गुरुजी आहेत. बघा गुरुजी, काय नाव आपलं?
हा बाळासाहेब ढाकणे.
अच्छा, किती वर्ष झाले या ठिकाणी तुमची नियुक्ती? किती वर्ष झाली?
आता एक वर्ष झालं तिथं.
एक वर्ष झालं. आणि ही तुम्ही सेवा देत आहे किती वर्षापासून देत आहे?
या आधीची मी आता गेली वीस वर्षापासून सेवा देत आहे.
अच्छा
पहिलं मांडवणे शाळेमध्ये होतो, त्याच्या दहा पंधरा वर्ष मी मांडवणे शाळेत काम केलं.
अच्छा अच्छा.
अतिशय उत्कृष्ट शाळा आहे ती.
हम्म.
आणि त्याच्यानंतर पाच वर्ष वैजनाथ शाळेत केलं, अतिशय छान शाळा आहे, गावही छान.
हम्म. हम्म.
आणि इथं आल्यानंतरही इथंही खूप मुलं चांगला प्रतिसाद देत आहेत आणि खूप आनंद वाटतो या शाळेमध्ये काम करण्याला. आणि या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण एक रथ हाती घेतला आहे मुलांचा विकास करण्याचा, तर ते असंच आजन्म आपल्या हातून हो हीच इच्छा आहे.
अरे बघा, अनुभव हा महान शिक्षक आहे. बघा, छान पद्धतीने ह्या ठिकाणी थोर पुरुषांचे ह्या ठिकाणी तसबीर लावलेले आहेत. बघा, वाचन, मनन आणि लेखन म्हणजे अध्ययन. बघा, शिक्षणाचा पाया आहे तो इथून घडतो, ह्या शाळेतून. आणि मंडळी बघा, ह्या शाळेतली मी तुम्हाला आठवण दाखवतो, सांगतो. ह्या शाळेत मी बसलेलो आहे असा, आणि ह्या ठिकाणी मी साल तुम्हाला सांगतो, आठ आठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जो साल ह्या ठिकाणी मी पाटीवर गिरवलेला आहे. आठ आठ अठ्ठ्याऐंशी म्हणजे आठ आठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ह्या शाळेमध्ये मी गिरवलेलं आहे. मला इथं आठवलं, शाळा अशा बघितल्या का आपल्याला आठवणींना उजाळा मिळतो आणि ही शाळा आपल्याला घडवत असते. आता हेच गुरुजी आहेत. आमच्या वेळी पाटील गुरुजी होते, बावीसकर गुरुजी होते, म्हात्रेबाई होत्या, तांबेबाई होत्या. आणि बघा तुम्ही त्या टायमाचं कसं असं, छडी लागे छमछम आणि गम गम.
विद्या
छडी ही गुरुजींची लागलीच पाहिजे. आज बघा, थोडं जरी गुरुजींनी मारलं तर पालक येतात, गुरुजींना विचारतात का आमच्या पाल मुलाला मारलं, पाल्याला मारलं. परंतु ही गरज आहे. गुरुजींचा एक प्रामाणिक हेतू असतो की आमचा तुमचा पाल्य आहे ना तो चांगला शिकला पाहिजे, चांगला घडला पाहिजे, सुश देशाचा सुशिक्षित सुसंस्कृत नागरिक घडला पाहिजे.
देशाचा नागरिक झाला पाहिजे.
आणि तेव्हाच आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल राहणार आहे आणि समृद्ध राहणार आहे.
आता सर्व पालकांनी, ग्रामस्थांनी, सर्वांनी आपली मराठी शाळा टिकल्या पाहिजे, आपली मरा आपली गरिबांची मुलं शिकली पाहिजेत, यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि या शिक्षकी क्षेत्रामध्ये सर्व शिक्षकांना सगळ्यांनी सहकार्य करून आपल्या मुलांचा विकास झाला पाहिजे, एवढं सगळं.
बाळा, नाव तुझं?
अस्मिता बाबाराव वाघमारे, भिसेगाव, सहावीला,
अच्छा, कुठे राहतेस? कितवीला आहेस? सहावीला. तुझा आवडता विषय कोणता?
मराठी.
मराठी आवडतो. अच्छा, शाळेमध्ये कसं शिकवलं जातं?
छान.
छान शिकवलं जातं. आता हे किती वाजता तू शाळेत आलीस?
सात.
सात वाजता आलीस. अच्छा, आता काय करतेस? खेळते. अच्छा, बरं बरं. तुझं नाव काय बाळा?
महिने गणेश
मोनिका.
मोहिनी गणेश वाघमारे, भिसेगाव.
अच्छा, कुठे राहतेस तू? हा, तुझं नाव काय?
सृष्टी दक्षित गायकवाड.
गायकवाड. तू कुठे राहते?
मी भिसेगावात तिथे राहते.
अच्छा, तू कितवीला आहेस?
मी सातवीला आहे. सातवीला.
काय नाव तुझं?
विनायक लखन पवार,
अच्छा, तू कुठे राहतो?
भिसेगाव.
अच्छा, तू कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहेस. अच्छा, तुला हे ड्रेस दिलेत, हे किती ड्रेस आहेत तुझ्याकडे?
तीन.
तीन ड्रेस आहेत. अच्छा, तुझा आवडता विषय कुठला?
गणित.
गणित आवडतो. वा, गणिताचा पाढा बोल एक पैकी छानपैकी. तुझा बोलशील अं, तीनाचा पड तीनाचा.
तीन एके तीन, तीन सहा, तीन तीस नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
अरे व्हेरी गुड. मंडळी, आपण कोणाला काय दिलं ते सांगायचं नसतं आणि आपल्याला कोणी काय दिलं तर हे जगभर सांगायचं असतं. परंतु आज काय झालेली आहे, परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की ज्या पद्धतीने आज बघतो आपण सभोवतालचं वातावरण, बऱ्याच जणांना त्याची जाणीव राहत नाही. हे जाणीवतेसाठी आपण हे चित्रण करत आहेत. मला माहिती आहे, मला मान्य आहे की आपण देताना हे असे व्हिडिओ करणं चुकीचं आहे, परंतु हे जे मला चित्रण करायचं आहे त्याचं एकच हेतू आहे, प्रामाणिक हेतू आहे. जेव्हा तुम्हाला आजूबाजूला असे काही चित्र दिसतील, असे काही तुम्हाला समाजामध्ये एखाद्या घटना दिसतील, त्यात नक्की तुम्ही त्या ठिकाणी मदत केली पाहिजे.
एकच रांग करा, एकच रांग करा.
अरे बापरे, या.